नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज रोजी आपले जे लोडिंग चालू आहे ते सफेद जांभळीचं लोडिंग चालू आहे. आता सफेद जांभळ म्हणजे नक्की काय प्रकार आहे, त्याची लागवड असेल किंवा इतर काय जे नियोजन आहे ते सर्व आपल्याला या व्हिडिओमधून माहिती मिळणार आहे. तरी व्हिडिओ हा लास्टपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो जास्त वेळ न घालवता आपण ह्या जांभळीबद्दल माहिती घेणार आहोत. तर या आहे सफेद जांभळ, पांढरी जांभळ किंवा थाई जांभळ म्हणू शकतो आपण याला. व्हाईट जांभळ पण इंग्लिशमध्ये आपण म्हणत असतो याला. तर बघू शकतो की कशा पद्धतीने ही आता रोपं सिलेक्शन करून घ्यायचं काम चालू आहे. आता ही गाडी म्हटलं तर संभाजीनगरला आपली निघालेली आहे आणि जवळजवळ 500 झाडं सफेद जांभळाची आणि पेरूसुद्धा लखनौ पेरू जो आहे तो सुद्धा आपला या गाडीमध्ये आपण भरणार आहोत. तर आता सफेद जांभळ म्हटलं तर सफेद जांभळ ही आपली जी लागवड आहे पहिल्यांदा मग बघितलं तर 10 बाय 10, 12 बाय 12, 12 10 अशा वेगवेगळ्या अंतरानं आपण जनरली 450 म्हणलं 500 म्हणलं तर एकरामध्ये झाडं लावू शकतोय. आणि 2 वर्षाची झाडं लावली की आपल्याला येणाऱ्या पहिल्याच सीझनमध्ये याला जांभळ आपल्याला पकडता येते मित्रांनो. कारण आता बघू शकतोय की ही जी झाडं आहेत ती 2 वर्षाची 3 किलोच्या बॅगमधली आणि मोहर आलेली झाडं आहेत. त्याला बऱ्याचशा झाडांना मोहर फ्लॉवरिंग फ्रुटिंग झालेलं आहे. आणि आपल्याला ह्या जांभळीचं जर म्हटलं तर हिवाळ्यामध्ये म्हणजे आपल्या दिवाळीमध्येच याला मोहर येत असतोय आणि काळ्या जांभळीपेक्षा लवकर उत्पादन मिळायला मदत होते. आणि बघू शकतो की कशी सिलेक्टेड रोपं घेतलेली आहेत आणि बघू शकतो आपण की मोहर आलेला आहे तो कसा आहे, कशा पद्धतीनं बघू शकतोय. अशी मोहर आलेली झाडं आहेत सगळी, मोहर आलेला आहे आणि लवकर उत्पादन चालू होणारी अशी ही जात, त्यामुळे याला थाई जात पण म्हटलं जातं आहे. बघू शकतोय कशा पद्धतीनं रोपं सिलेक्टेड रोपं घ्यायचं काम चालू आहे. आणि ह्या जांभळीचा म्हटलं तर आयुर्वेदिक उपयोग हा शुगर BP यासाठी ह्याचं फळ उपयुक्त आहे, औषधी आहे. आणि ह्याच्या ज्या बिया आहेत त्यासुद्धा खूप गुणकारी आहेत. आयुर्वेदामध्ये याचा वापर केला जातो, त्यामुळे याला एक आयुर्वेदिक झाड म्हणून पण ओळखलं जाते. फळबाग किंवा आयुर्वेदिक वनशेती अशा पद्धतीने आपण याची लागवड करू शकतोय आणि चांगलं भरघोस उत्पादन घेऊ शकतो. आता काळ्या जांभळीपेक्षा याला जो दर आहे तो 5-50 रुपये जास्त मिळणार आहे मित्रांनो. नवीन व्हरायटी आहे, पूर्णपणे दुधी कलरचं फळ येतं आहे पिकल्यानंतर आणि टेस्ट म्हटलं तर गोड आहे. बघू शकतोय कशा पद्धतीने आता ही पूर्ण सफेद जांभळाचा आपला प्लॉट आहे. आता आपण मागच्या आठवड्यात जी 600 झाडं भरली होती काळ्या जांभळीची शिरूरसाठी, त्यानंतर आता आज रोजी आपण पांढऱ्या जांभळीची रोपं लोडिंग करतोय. तर अशा पद्धतीनं 10 बाय 10, 12 बाय 12, 12 10वर लागवड करायची आहे. येणाऱ्या पहिल्या वर्षीच आपल्याला उत्पादन घेता येतं आहे. आता आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शॉर्ट तालुक्यात मलकापूर या गावी 35 एकरात नर्सरी आहे. शासन मान्यता आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी नर्सरी आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची खात्रीशीर रोपं मिळतात. घरपोच सेवा असते. अशी रोपं लागवडीपासून ते माल विक्रीपर्यंत सर्व सल्ला मार्गदर्शन आपल्याला मित्रांनो दिला जातोय. ऑल महाराष्ट्रात आपले कस्टमर आहेत. आपल्याकडं सर्व प्रकारची फळझाडं, त्यामध्ये आंबा, पेरू, लिंबू, चिक्कू, त्यामधल्या ज्या काही विविध जाती आहेत अशी सर्व रोपं आपल्याला मिळत असतात. फुलझाडं असतील, शोची पण आहेत, आयुर्वेदिक मसाल्याची पण बरीचशी लवंग, दालचिनी, तमालपत्री अशी झाडं आपल्याला मिळत असतात आणि ही सर्व खात्रीशीर रोपं. तर बघू शकतो आपण, थोडासा नर्सरी व्ह्यू बघू शकतो आपण. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर व्हिडिओ शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशा डेली आपल्या नर्सरीच्या ज्या काही अपडेट आहेत त्या मिळत असतात. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.